मित्रांनो, आज मुलाखत घ्यावी आपल्या चॅनलवरती. काय नाव आहे त्याचं?
सर्जा.
कुठल्या गावचं आहे?
म्हसवडचा, सचिन कलडोने यांचा सर्जा.
काय आता नक्की आपल्याला मुलाखत घ्यायला लागते, काय मुलाखत का घ्यायला लागते, काय सांग चला.
काय विषय, आपला बैल एवढा पळतो तरी पण काय लोकांना माहित नसतं बैल किती पळतो, काय होतं. त्यासाठी मुलाखत घेतल्यानंतर तुमच्या माध्यमातून सगळ्यांना समजतं तरी बैल पळतोय. आपल्याला बैल देत नाहीत, चांगली बैल मिळत नाहीत आपल्याला, त्यामुळे आपण माग आहे.
मग काय अडचण येते ते? आता बैल तुम्ही सांगितलंय पळतोय, तर तिकडे बैलाचं नाव आहे ना झालं.
तीच पायरा, चांगला पायरा मागितला की बघू पुढचं मैदान करू, देऊया पुढच्या मैदानात हाणू, असंच उत्तर देते ते. एवढंच, बाकी काय. मग बैल पळतो आपला, बैलाचा एकच खांदा आहे डावा, आत बाहेर कुठनं बी कसा जरी केला बैलाला खालनं तळबिळ बच्चा आहे, निकालाला बैल लय हावरा आहे. ज्या दिवशी बैलाला बैल पुरल त्या दिवशी बैल राहतो, असा विषय आहे आपला.
कुठली याची मैदान कुठली कुठली झाली?
बैल आपलं मैदान चोराडला एक नंबर केलेलं, पहिल्यांदाच गुलाला जायला आणि पहिल्यांदाच एक नंबर केलं. चांगले टॉपच्या गाड्या होत्या फायनलला.
नाही, नेम सोड नाही.
हा, लिमसोडला एक नंबर केलं. टॉपच्या गाड्या होत्या तिथं मारून मोठं मैदान होतं, एक नंबर केलं तिथं. तिथनं परत बैल मग 2-3 2-3 नंबर करतच होता. आणि मग परत आत्ता आत्ता परत बैलच मिळाली बंद झाली, परत बैल रिवर्स आला. त्या दिवशी आम्ही वादळभर पळालो आदतला कुरवलीत, तिथे 4 नंबर केला. सीमेला चांगल्या गाड्या होत्या, कडनं 8 नंबर तासानं पळून सीमे काढला अंतरानं. आज पण गट पास केलाय बैलानं, बैलाला पण बैल चांगला आहे आज. बैलावर गाडी कसली बी असू द्या, बैलावर गाडी असली की नाही बैल गाडी सोडत नाही, किती पळणारा बैल असू द्या, बैलाला बैल पुरला गाडी बैल लावतो निकालात.
आता तुम्ही सांगितलं पायऱ्याला अडचण येते त्या, एवढा बैल पळतोय, कधी असं वाटतं का हो की आता ह्यो खेळच बंद करावा?
कधी कधी वाटतं, सचूभाऊ पण म्हणतात थांबूया बैल, न काढायला बैलाला बैलच नाही, मग वाटतं. पण आता काय मन पण राहत नाही, खेळूया आज नाही उद्या येशील, मग भेटेल त्या बैलावर पळतो आम्ही. पण त्यातनं जर एखादा चांगला बैल लागला तर मग राहते गाडी, काय अडचण येत नाही आपल्याला.
आता मित्रांनो, त्याचा मालक आहे ते. तुमचा काय व्यवसाय काय हो?
शेती.
किती एकर शेत आहे साधारण?
शेती नाही लय जास्त नाही, एक 2-3 एकर.
म्हणजे तसे बरं आहे, पण आता तुम्ही शेती सांगितलं, आता ह्यो खेळ बघितला तर तसा परवडण्याजोगा नाही आत्ताच्या ह्या घडीला, कारण पैशाशिवाय आत्ता काय होत नाही. तरी देखील ह्यो नाद करताय.
नाद आहे मला पहिल्यापासून. पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून नादच आहे मला बैलांचा. मी स्वतः ड्रायव्हर होतो बैलाचा. माझ्याकडं बैल लय म्हणजे बंदीच्या आधीची बैल होती ना, लय फेमस बैल होती माझ्या.
कुठली होती?
ती काय एवढे म्हणजे तेव्हा काय एवढं काय हे नव्हतं, पण चित्ताऱ्यान चैन्या म्हणून होती. चांगली होती बैल.
मग त्यावेळेस व्हिडिओ माध्यम नसल्यामुळं.
त्यामुळं तसलं काय म्हणजे आपल्याकडं आता त्याचं नाही काय. काय?
आता तुम्ही सांगितलं ह्यो नाद करताय, पहिल्यापासून नाद आहे, बैल पण तुमच्याकडे चांगली चांगली होऊन गेलीत. या आत्ताच्या नादात काय घडतंय?
आत्ताच्या नादात पण नाही काय विशेष एवढं, पण फक्त जरा टॉप पुढचं पैरं भेटत नाही. म्हणजे आपल्या बैलाच्या लेवलचं पैरं भेटत नाही, एवढाच मुद्दा आहे, बाकी नाही.
हे कुठून घेतलेला आपण बैल?
तिथंच आमच्या वस्तीवर घेतलेला.
आता ह्याला ज्यावेळेस घेतला त्यावेळेस काय बघितलेलं त्यात?
काय नाही, फक्त त्याचं पाय मजबूत, शरीर मजबूत एवढंच बघितलेलं, बाकी नाही काय. असा बैल होईल असं आम्हाला वाटत पण नव्हतं. शिंग बिंग माग पाक माग होत, वशिंडाला टेकत होत.
मग पहिल्यांदा कुठल्या मैदानात त्याला बाहेर काढला?
पहिल्यांदा होय. पहिल्यांदा त्याला मस्त मैदान केले आम्ही, वर्षभर आम्हाला गट पण पास नव्हता. बरोबर, बैलच पुराय नाही तळाला खाली ह्याला. बैल काय आम्हाला चांगली देत नव्हते, कारण आमची ओळख नव्हती कोणासंग, काय नव्हतं. परत आम्हाला ह्याच्या संग ओळख झाली जरा, म्हणजे आमच्या पाहुणे या दुकानात ह्यो कामाला होता. मग थोडीशी ओळख झाली. ह्यांच्या नियोजनात बैल आला का तिथनं जरा गट पास व्हायला लागला. आणि एका महिन्यात त्यानं पहिल्यांदाच गुलालात राहिला आणि पहिलाच नंबर केला.
आता तुम्ही सांगितलं त्यावेळेस बैल काढला एक वर्ष कुठलं म्हणजे काहीच नाही, गुलाल नाही, काय नाही.
नाही, काय सुद्धा काय सुद्धा.
आणि त्यानंतर त्यांनी नियोजन घेतलं आणि गुलालात राहिला.
हो, राहिला की.
पण काय त्यावेळेस काय वाटलं, कारण एवढ्या दिवस झालं तुम्ही एक वर्ष झालं धडपड करत होता.
अहो लय म्हणजे तुम्हाला काय आता अशक्तपणा आल्या झालं होतं, शेमीत बैल बसला, डोळ्यातनं पाणी, म्हणजे ते म्हणजे काय म्हणजे एक म्हणजे लयच वेगळंच वातावरण तयार म्हणजे आपलं झालं होतं माझं. काय
आता ह्यो सर्वसामान्यांचा खेळ राहिलाय का सध्या?
नाही नाही राहिलं नाही, तसलं काय सर्वसामान्याचा खेळच नाही हो. काय ते पैसेवाल्याचंच काम आहे.
तरी तुम्ही करताय की नाद?
नाही करतोय की आता नाद आहे म्हटल्यावर केला पाहिजे ना, नादच आहे आपल्याला, त्यामुळे करतोय नाद. आता काय
कुठलं मैदान त्याचं आवडलेलं सांग चला.
आवडलेलं तीच नेमसोडच
काय नेमकं घडलेलं मैदानात?
सगळे टॉप शेमीकडेने काढला, गटकडेने काढला आणि फायनलला मधनं गाडी लागली आणि सगळे सगळं टॉपचंच मारलं त्यानं. टॉपचीच बैल होती सगळं.
तुम्ही सांगितले त्या ज्यावेळेस तिथं बसला ना त्यावेळेस डोळ्यातनं पाणी आलं, हातातनं असा जीव गेला की झालं.
नाही म्हणजे पाक म्हणजे शरीर म्हणजे पाक म्हणजे अशक्तपणा आल्या का झालं. म्हणजे एवढा म्हणजे आता काय बोलाय पण येणार काय, म्हणजे ती एक म्हणजे करंट झाला लागल्यासारखंच झालं हो ती आनंदाचं काय.
म्हणजे आनंद एवढा झाला तुम्हाला की असं वाटलंच नाही की बाबा आपली गाडी राहिली.
हो, म्हणजे असं म्हणजे एक नंबर करल असं आम्हाला वाटत ना. आम्ही एक अपेक्षा काय केली होती, तिसरा चौथा, म्हणजे तेवढ्या टॉपच्या गाड्याच होत्या हो तिथे, असा विषय होता. आणि तो फायनल पण अगदी म्हणजे टाका टाकीत नाही, घासा घाशीत नाही, अगदी टांग्यान फायनल मारला. आणि बैल पण त्या जोडीचा म्हणजे जोड लागली त्यामुळं ती घडलं.
म्हणजे बैलाला जर जोड लागली तर ह्यो एक नंबरात पळणार.
हो हो, पळतो, कमी पळतच नाही ते.
आता एखाद्याला जर पायरा जर पाहिजे असला, काय सांगचाला, कसा पायरा पाहिजे तुम्हाला त्यासाठी?
नाही, त्याला पुरायसारखा पायरा असला ना गाडी 101% गुलाला राहतीच, त्याचा काय विषयच नाही.
काय त्याचं स्पीड कसं आहे, खाली आहे का तोंडाला आहे?
सगळीच स्पीड सारखं त्याचं, सगळीकडेच त्याचं स्पीड कमी होत नाही, वाढणार पण कमी नाही. तडा केला तर खाल्ल्या का नाही झेलून घेतल्या बैल घेत होते. काय समजा त्याला तडाखा सण दुसऱ्या बैलाला नाही झाला, थोडा ड्रायव्हरनं कट केला ना, झेलून घेतल्या बैल घेतो अंगावर.
कुठल्या नावावर गाडी पळते आपली?
शे काय पहिलवान रुद्राक्ष इंगळे.
पैलवान पैलवान रुद्रा शिंगळे खटाव, खटाव म्हसवड अशा नावानं पळतो.
सर्जा नाव आहे ना त्याचं?
हो सर.
सरजा.
आता काय सांगायचं, आता तुम्ही जवान आहे, ह्यो नाद करताय, सर्जाला आणताय मैदानात, आज गटपास झालाय.
हा, नाही आनंद होतो. एवढे दिवस गाडी सचुभाऊच्या नावानं पळायची, पण ती पैलवान रुद्रा शिंगळे माझ्या मुलाचं नाव आहे. सचुबा म्हणलं नाही तुझ्या मुलाच्या नावानं गाडी पळवू. आम्हाला दुसऱ्याच मैदानात लगेच यश आलं, गाडी गुलालात राहिली. आज पण गाडी 48 मध्ये होती, 3 नंबर तासाव. आम्ही बघत होतो आधीची चिठ्ठी, पण सचुबा म्हणलं नाही त्याच नावानं गाडी पळवायची. लय आनंद होतो त्या नावानं गाडी ऐकली की. आणि गाडी लागल्यावर फोन पण करते ती माणसं, गाडी चांगली पळाली असं तसं.
आता यश जर भेटत नसेल तर हा नाद का करावा, काय सांगचाला?
आपण काय करतो, आज आज नाही उद्या, आज नाही उद्या, उद्या नाही परवा भेटल भेटल ह्या आशेनेच आपण हा नाद करतो. यश भेटत नाही, काय भेटत नाही, मग आपण काय ना काहीतरी त्याचं कष्ट घेतो जरा, अवताला हाणणं, पळवणं, एखादा चांगला पैरा बघणं, एखाद्याच्या मागं लागणं. आपण काय बी करून चांगला पैरा करतोच. आणि जर चांगला नसेल पायरा तर मग मैदानाला बी काढत नाही, थांबवून ठेवतो बैल, अवताला आणून पवनी बिवणी घालायची आणि बसवून ठेवायचं.
म्हणजे तुम्हाला कुठंतरी एक आशा असते की बाबा आपला बैल कुठल्या ना कुठल्या मैदानात गुलालात राहील.
हो, कारण त्याच्यात बघितलं ना, त्याचा पळच तेवढा आहे, त्याला बैल लागला की 100% तो राहणार. त्यामुळे वाटतंच ना. आणि माणसं पण काय करते, ती व्हिडिओ दाखवते, ती जुना असतो काय काय बैल आधी पळत नसते ती, नंतर नंतर आता पळायला सुरुवात केलेली असते ती. मग त्यांच्याकडे कधी कधी व्हिडिओ बी दाखवाय नसते ती, मग ती बैल पळते ती. आणि काय काय बैल आधी पळते ती भरपूर, पण आता पळत नसते ती. ज्या म्हणतात ना आपण बैल कमी आलाय पळायला, मग तसं पण आमचं कधी कधी फसल्यागत होतं, बाबा नवीन पायरा आला एखादा, बाबा एवढा बैल पळाला, एवढ्या चांगल्या बैलात बैल पळाला आज हाणू, पण ती बैल कमी आलेला असतो म्हणून आपल्या मागं लागून आपल्या बैलावर हाणते ती, असं बी करते ती माणसं. चांगला बैल भेटला काय अडचण नाही, 100% गाडी राहते.
पण आता वरचढ जर पायरा राहायला पाहिजे असला तर काय काय केलं पाहिजे?
नाही, वरचढ पायरा आम्ही हो का म्हणजे नाहीच नाही, खर्च ही देऊ शकतो बाबा, एखादा चांगला बैल पळतोय त्याला भाडं देईन बाबा, त्यांचा खर्च देईन थोडाफार, पण वायदी म्हणून असं पैसे जास्त देऊ शकत नाही, कारण की आमची परिस्थिती एवढी मोठी नाही, आम्ही सामान्य घरातली माणसं आहे, त्यामुळे आम्ही जास्त पैसे बिशे देऊ शकत नाही. हां, बैल कमी पळत असता तर एक ठीक गोष्ट ठीक आहे ना की पैसे बिसे द्या, आपला बैलच कमी पळत ना तर आपण कशाला दुसऱ्यांना पैसे द्या.
आता आपला व्हिडिओ बघणार जेवढी लोक बघणार आहेत का नाही, त्यातले गाडा मालक असतील, काय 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 सांगचाल त्यांना?
नाही, सांगेन की बाबा चांगला बैल असेल ना, आपल्याला मेन म्हणजे आहे ना उजवा खान ठाम बैल पाहिजे, उजवा खान, कारण की आपलं नशीब एवढं हे आहे, सीमेला गाडी उजव्या बैलावची ती ह्याच्यावर येत नाही. आमची इच्छा असते ह्याच्यावर जरी आली तर आम्हाला हरकत नाही काय, पण ती उजव्याच बैलावर जाते. आम्ही गट जेव्हा काढायला गट पास व्हायला लागला नाही तेव्हा 7-8 मैदानं सीमेला उजवाच खांद्याचा बाहेरनं, आणि ज्यावेळेस राहिलो तेव्हा पण उजवाच खांद बाहेरनं आला, दुसरा बैल पुरला म्हणून राहिलो तिथं, नाहीतर बैलच बाहेरनं पळत नव्हती, पैरं मिळायला नाही, उजवा ठाम बैल मागेला की पैसे मागायचे, आपण पैसे देत नाही पैऱ्याला, भाडं बिड देईन चांगला बैल असला तर, पैसे बिसे नाही देऊ शकत आपण.
हे बैल आपल्या दावणीला आला आणि काय वेगळं पण जाणवलं की बाबा ह्याच्यामुळे या गोष्टी घडल्या?
बैल पहिल्यापासून पळत होता, बैलाला स्पीड लय होतं, फक्त ज्यावेळेस आदत होता का नाही त्यावेळेस ह्याला बैलच कोण देत नव्हतं, आणि खालनं आता एखाद्याने बैल जर दिला तर ते तडाख्याला खालनं घालवतच होता, लय तडाखा होता. चांगली चांगली बैल जरी घालायची म्हणली तरी घालवायचा, म्हणजे मग परत सचूभाऊनी बसवून ठेवला, मग दुसऱ्यात परत बाहेर काढला, दुसऱ्यात बाहेर काढला की मग नियोजन आमच्याकडे आलं, नियोजन आल्यावर मग पैरं बघत बघत हळूहळू हळू चांगला बैल मग हे कर, कारण सचिन भाऊंची नवीनच ओळख होती ना बैलगाडी क्षेत्रात, मग हळूहळू ओळख झाली की मग चांगलं नियोजन लागलं बैलाच.
म्हणजे ह्या क्षेत्रात जर ओळख असली तरच पैरे भेटते.
हो, ओळख पाहिजे क्षेत्रात, नंतर नवीन असेल माणूस तर त्याला पैरं कोण देत नाही. बैल जरी मस्त पळत असला तरी ओळख लागते या सत्रात, नाही तर नाही.
चालतं मित्रांनो, त्यांना आपण पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा करतो आणि तुमचा बैल अजून तुमचं नाव आहे ना वर नेईल, त्याला पैरे चांगले भेटतील. धन्यवाद.